नमस्कार. आता सारंगला सारखं सारखं वाटत असतं की ऐश्वर्याने त्याच्यासोबत त्याच घरात राहावं, म्हणून सारंग आणि ऐश्वर्याने एक प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार आता ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की तुम्ही कप सिरप पिया, म्हणजे तुमच्या तोंडात ना फेस येईल आणि घरातील सर्व मग मला ॲक् ॲक्सेप्ट करतील, त्यांच्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नसेल. त्यामुळे सारंगसुद्धा आता तयार झालेला असतो. आता सारंग घरी येतो आणि तसंच कप सिरप पितो. कप सिरप प्यायला सारंगला आता हॉस्पिटलला ॲडमिट केलेले असते आणि आता त्याच्यावर उपचार चालू असतात. त्यावेळी ऐश्वर्या ही हॉस्पिटलला येते. ऐश्वर्या हॉस्पिटलला सारंगला भेटायला आली असते आणि म्हणते, तुम्ही कप सिरप पियालात ना? त्यावर सारंग म्हणतो, होय, तुम्ही सांगितलं तसंच केलंय सगळं मी. मग ऐश्वर्या काय केलं, कसं केलं, सगळं काही रितसर विचारते. त्यावेळी सारंग म्हणतो, मी कप सिरप पियालो आणि त्याची बॉटल बेडखाली टाकली. आणि मग ती म्हणते, मग? त्यानंतर सारंग म्हणतो, मग विषाची बाटली घेऊन मी तिथेच पडलो. मला उलटी येत होती तरीसुद्धा मी पियालो, खास तुमच्यासाठी. आता सारंग म्हणते, केलात ना मूर्खपणा, पहिल्यासारखा मूर्खपणा केलात, म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते. अहो ती जानकी आहे जानकी, तिला जर जरा तरी संशय आला ना तरी ती सखोल चौकशी करते आणि तिला सगळं कळू शकतं. अहो काय केलं सारंग तुम्ही, सगळ्या के करायवर पाणी पारलं. आता हे ऐकल्यावर सारंग टेन्शनला येतो. सारंग म्हणतो, पण काय करायचं? त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय करायचं? अहो तुम्हाला हे कळायला होतं, कप सिरप प्यायल्यानंतर ती बॉटल तुम्ही दुसरीकडे टाकायला होती आणि विषाची बॉटल घेऊन पडायला होतं, पण आता तुम्ही चूक केलेली आहे. आता एक काम करा, ही गोळी घ्या पटकन. सारंग म्हणतो, गोळी? कसली गोळी? त्यावर ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला त्या घरात हवी आहे ना, मग तुम्ही ही गोळी घ्या. ही गोळी घेतली की तुम्हाला थोडा त्रास होईल, पण आपल्याला हे नाटक करावंच लागेल. अहो आपल्याला वर कोणाचाही संशय नसावा. आता सारंग घाबरलेला असतो. सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या गोळी घ्यावीच लागेल का? तर ऐश्वर्या म्हणते, गोळी घेतली तर चांगलंच, गोळी घेतली तरच मी त्या घरात येऊ शकते. आता ऐश्वर्याच्या बोलण्याला सारंग बळी पडतो. आता सारंग नाईलाज असतो, ऐश्वर्याने दिलेली गोळी घेतो. ऐश्वर्याने चक्क सारंगला ते नाटक खरं असावं म्हणून विषाची गोळी दिलेली असते. आता सारंग जे काही कप सिरप पिऊन हॉस्पिटलला ॲडमिट झालेला असतो, त्याच्यावर उपचार चालू असतानाच ऐश्वर्याने ऐश्वर्याने चक्क सारंगला आता कप सिरप पिल्यानंतर सुद्धा विषाची गोळी दिलेली आहे आणि ती विषाची गोळी घेऊन सारंग आता नक्कीच जाईल की त्याला त्याच्या आधीच घरातले सर्व लक्ष देऊन वाचवतील, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.